भारताच्या अर्थसंकल्प 2025 मध्ये मध्यम वर्गासाठी मोठी बातमी आहे. वैयक्तिक उत्पन्नावर मोठ्या प्रमाणात कर सवलत मिळण्याची शक्यता आहे. चला, या महत्त्वाच्या बातमीचा सविस्तर आढावा घेऊया. नमस्कार, तुमच्यासोबत मी शंकर, तुम्ही बघत आहात Enrich News. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन या 1 फेब्रुवारी 2025 रोजी अर्थसंकल्प सादर करणार आहेत. मीडिया रिपोर्ट्सनुसार यंदाच्या अर्थसंकल्पात 15 लाख रुपयांपर्यंतचे वार्षिक वैयक्तिक उत्पन्न आयकरमुक्त करण्याचा प्रस्ताव समाविष्ट असण्याची शक्यता आहे. हा निर्णय जर का लागू झाला तर त्याचा सर्वाधिक फायदा नव्या निर्णयामुळे 15 लाखांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त होईल. यामुळे मोठ्या प्रमाणावर करदात्यांना फायदा होईल. कर सवलतीमुळे ग्राहकांच्या खर्चात वाढ होईल. हे अर्थव्यवस्थेला चालना देण्यास मोठी मदत ठरेल. विशेषतः आर्थिक मंदीच्या पार्श्वभूमीवर ही कर कपात जीवनावश्यक वस्तूंच्या मागणीला प्रोत्साहन देईल. विशेष म्हणजे सध्याची जुनी कर पद्धत आणि नवी कर पद्धती अशा दोन पर्यायांमध्ये करदात्यांना निवड करण्याची मुभा आहे. जुन्या पद्धतीत वजावटीची सवलत मिळेल, तर नव्या पद्धतीत सवलती नाहीत, पण कराचा दर कमी होईल. मात्र सरकारने अद्याप याबाबत अंतिम निर्णय घेतलेला नाही. सध्या विचारविनिमय सुरू असून अधिकृत घोषणा 1 फेब्रुवारी 2025 रोजी केली जाईल. जर हा निर्णय लागू झाला तर भारतातील लाखो करदात्यांना मोठा दिलासा मिळेल. अशाच नवनवीन घडामोडींसाठी बघत राहा Enrich News.